एक मुलगी, तिला पब्जी खेळायचा खूप नाद असतो. पब्जी खेळता खेळता तिची एक ओळख एका मुलाशी ओळख होते. त्या ओळखीचं रूपांतर प्रेमात होतं. पण त्या प्रेमाला त्या प्रेमाचं रूपांतर लग्नात करायचं त्यांनी ठरवलं. पण आई वडिलांचा विरोध होता, म्हणून आजीकडे जाते म्हणून ती मुलीने आपल्या प्रेमीकडे, म्हणजे प्रेमी जिथं राहतो तिकडे पळून गेले. तिकडे जाऊन तिने लग्न केलं. आणि जो मुलगा आहे तो त्याची जात वेगळी आहे, म्हणून तिथं त्यांनी तिथं धर्म परिवर्तन केलं, त्याचं नाव वेगळं करून लग्न केलं त्या पोरीने. लग्न झाल्याच्या नंतर लग्नाला वर्ष झाला पण नाही आणि महिना पण नाही झाला, तिथं त्या मुलीने तिच्या आईला फोन केला आणि सगळी घटना सांगितली की माझा नवरा मला मारतो, मला मारहाण करतो, मला छळतो, बरंच काय अत्याचार करतो, माझे सासू सासरे माझी साथ देत नाही, त्या मुलाचा साथ देतात, अशी तिने सांगितलेले आहे. तर तिची आई म्हणते की तुझी तुम्ही जे निर्णय घेतला होता तूच बघ आत्या बरोबर काय होतंय, आम्ही तर म्हणलो होतो तू लग्न करू नको, तुला लग्न करू नको, तरी पण तू काय ऐकली नाही. असं म्हणल्यावर पण ती काय काय बोलत नाही आणि आईला मदत मागते की आई मला इथनं घेऊन चल. पण आई म्हणती थांब जरा वेळ, मी येईन तेव्हा तुला घेऊन जाईन. आई काय येत नाही. ती मुलगी घरामध्ये फाशी घेते. पण आई वेळेस नवरा येतो आणि ते बघतो, त्याला वाचवतो. मित्रांनो, ही घटना मुरादाबाद इथे घडलेली आहे. सगळी काय सविस्तर घटना सांगतो, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो नमस्कार, मी नितीन बनसोडे पुन्हा एकदा क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. पण आज आपल्याला एक क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी मुरादाबाद इथे जावं लागेल, उत्तर प्रदेश इथं. तर पब्जी खेळणाऱ्या मुलीचं नाव आहे हर्षदा मिश्रा. हर्षदा मिश्राचं ऑलरेडी लग्न झालं होतं, तरी पण तिच्या नवऱ्याने त्याला काही नांदून नाही घेतलं. मी ते कारण पुढे जाऊन पुढे सांगेनच. आणि तिला पब्जी खेळायचा नाद लागला होता आणि ती पबजीचा नाद इतका लागला होता की ते काही आपल्या आई वडिलांची काही साथ द्यायची नाही. म्हणजे आई आई घरामध्ये काम करत असताना आईची काही मदत करायची आणि ते फक्त पब्जी खेळायची. पब्जी खेळता खेळता त्याची एक ठिकाणी ओळख झाली मुरादाबाद इथं राहणाऱ्या एका मुलाशी. त्याचं नाव आहे मोहम्मद फुजल. या ना या व्यक्तीशी मुलाशी ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमाचं रूपांतर त्यांनी लग्न कर आपलं लग्नच करायचं ठरवलं. पण ते काय आई वडिलांना मान्य नव्हतं, कारण एकच होतं, मुलगा अनोळखी होता आणि तो एक मुसलमान होता. म्हणून आई वडिलांनी सरळ सांगितलं की आम्ही तुला प्रेम म्हणते ना, ते प्रेम काय मी प्रेम प्रेम काय नाहीये, असं तर प्रेम होत राहिलं असतं ओळखी खेळता खेळता तर भरपूर जणांचे प्रेम झाले असताना असं लग्न झालं असतं, आई वडील म्हणत होते. पण तिने काय एक कानातनं ऐकलं आणि दुसऱ्या कानातनं सोडून दिलं हर्षदाने. आणि एक दिवस तिने सांगितलं की मी आजीकडे जाते, म्हणजे गावाला जाते आणि ती तिकडे जाऊन राहते असं सांगितलं. असं सांगून ती निघून गेली. पण ती खोटं बोलली आणि आपल्या प्रियकराकडे गेली, म्हणजे मोहम्मदकडे गेली आणि मोहम्मद राहत होता मुरादाबाद इथे, मुरादाबाद इथं. तर तिथं गेली आणि तिथं जाऊन तिने लग्न लग्न केलं. आणि आई वडिलांनी जेव्हा फोन केला आजीला, मग तिने सांगितलं की इथं काही ती मुलगी आली नाही. मग तेव्हा तेव्हा त्यांना कळून चुकलं की ही मुलगी पळून गेली. आणि तिकडे जाऊन तिने मोहम्मद बरोबर लग्न केलं हर्षदाने आणि इस्लाम धर्म कबूल केला. इस्लाम धर्म कबूल केल्याने तिचं नाव बदलण्यात आलं. तिचं नाव ठेवण्यात आलं जीनत फातिमा असं तिचं नाव ठेवण्यात आलं. तेव्हा सुरुवातीला एक महिने दोन महिने सगळं सुरळीत चाललं. त्यानंतर त्या मोहम्मदने आपला रंग दाखवायला सुरुवात केलं. मोहम्मद अतिशय गांजा फुकणारा, दारू पिणारा, व्यसनीच होता. आई वडिलांना माहिती होतं. आणि अशा माणसं जे असतात, जे पोरी पटवणारे असतात, ते पन्नास टक्के गंजाडीच असतात. त्यांना पोरगी बिरगी काही भेटत नाही, त्यांचे नातेवाईक त्यांना पोरगी देत नाही. कारण एकच असतं, कारण त्यांचे राहणीमान चांगलं नसतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे बरे लोक देतातच, पण राहणीमान चांगलं नाही, प्रॉपर्टी नाही आणि तो अट्टल गंजाडी माणूस, म्हणून त्याच्या नातेवाईकांनी त्याला पोरगी काय दिली नव्हती. हे पोलीस चौकशीमध्ये आलेले सब. म्हणून यांनी पोरगी पटवली, पोरगीला पटवून लग्न केलं. आणि हेच लग्न झाल्याच्या नंतर त्याला बायको टिकवता काय आली नाही, त्याला मारायचा, हाणायचा आणि त्रास तर द्यायचा. आणि त्यामध्ये आई वडील साथ द्यायचे, कारण आई वडिलांना काय माहिती त्यांना काय मजा यायची. पोरगी हातात आलेली ती ती देखील जात होती. मग तिला खूप डिप्रेशन व्हायला लागलं फातिमाला. ती आता मग आईला फोन तिने केलं, तीन तीन महिन्याच्या नंतर आईला फोन करून सांगितली सगळी घटना. तर आईने सांगितलं की तिच्या आईचं नाव माधुरी मिश्रा, तिच्या आईचं नाव माधुरी मिश्रा नाव आहे. तर माधुरीने म्हणलं की बाळा, आम्ही तर पहिला बोललो होतो, अनोळखी बरोबर लग्न केलं तर असंच परिणाम भोगावं लागतात. आम्ही काही असंच केस नाही पिकवले, तिची आई म्हणत होती. आता जे झालंय ते गेले ते सर, मी काही दिवसांनी येईन आणि तुला घेऊन जाईल असं म्हणत होती. पण ती म्हणत होती फातिमा की काही दिवस नको, हे आता मी जिथं जास्त वेळ राहिली तर मी मरून जाईल, हे लोक मला जिवंत ठेवणार नाही. असं म्हणल्याच्या नंतर बरं मी येते जितके लवकर येईल माझ्याकडनं, मी जितके लवकर येईल असं म्हणल्याच्या असं तीन दिवसानंतर तिच्या आईला फोन येतो की आपलं मोहम्मद फोन करतो आणि सांगतो की आपलं फातिमा म्हणजे हर्षदाने फाशी घ्यायचा प्रयत्न घेतला, पण ती आता ऍडमिट आहे. असं काय म्हणल्याच्या नंतर आई वडील मुरादाबाद तिथे लगेच तिकडे जातात, मुरादाबाद तिथं. आणि तिथं हॉस्पिटलमध्ये तिच्या त्याच्या मुलीला बघतात. खूप उशीर गेला, खूप उशीर झालेला असतो, मुलगी कोमात गेलेली असते, म्हणजे आयसीयू मध्ये ठेवलेलं असतं, तिला व्हेंटिलेटर लावलेलं होतं. आणि डॉक्टर म्हणतो की खूप उशीर झालेला आहे, त्यांच्या मेंदूला झटका, फाशी घेतल्यामुळे मेंदूला झटका बसला आणि तिला श्वास घ्यायला त्रास होतोय आणि त्यात ती एक प्रकारे कोमातच आहे आणि त्याला व्हेंटिलेटर लावलेले आहे, व्हेंटिलेटर. हे कळल्याच्या नंतर आई वडील काय मुलगी काय बघायला भेटली नाही आणि ते राग खूप राग आला होता त्यांना. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मुरादाबाद इथं पोलीस स्टेशन आहे पोलीस स्टेशन आहे ते गाठलं आणि तिथं कंप्लेंट दाखल केली तर मोहम्मद आणि मोहम्मदच्या फॅमिलीवर. त्या गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलिसांनी ऍक्शन घेतली आणि पोलीस घटना ठिकाणी म्हणजे घरामध्ये घेतलं, कुठे कुठे फाशी घेतली ते सगळं आपलं पंचनामा केला. मग त्या पोरीला बघितलं, बघायला आले. तर पोरीला बघायला आल्याच्या नंतर त्या डॉक्टरला मदत मागितली की या पोरीचा छळ झालाय का नाही हे आम्हाला चौकशी करायचंय, त्याची नीट शारीरिक चाचणी करा असं म्हणल्याच्या नंतर डॉक्टर शारीरिक चाचणी केली. त्या चाचणीचा रिपोर्ट आला आणि डॉक्टरनी म्हणले की तिला मारहाण करण्यात आलेले आहे, ती जरा मेंटली डिस्टर्ब झालेली आहे आणि तिचं शारीरिक छळ देखील झालेला आहे, म्हणजे अत्याचार झालेला आहे, तिचा एक लैंगिक अत्याचार देखील झालेला आहे तिच्यावर असं सांगितलं. डॉक्टरने रिपोर्ट दिले आणि त्यानंतर पोलिसांनी आईवडिलांची चौकशी करणार चौकशी केली. तेव्हा सांगण्यात आलं की हर्षदाचं ऑलरेडी लग्न झालं होतं, पण हर्षदाचं लग्न का टिकलं नाही, कारण हर्षदाच्या इच्छा आकांक्षा खूप मोठ्या होत्या. कारण तिला आयतं नोकर पाहिजे होता, आयतं सासरवाडी सासू सगळं काम केलं पाहिजे आणि ती घरामध्ये बसली पाहिजे होती असं तिचं म्हणणं होतं. पण तिच्या भाग्यामध्ये असं काही नव्हतं हर्षदाच्या. म्हणून तिने नवऱ्याचं घर सोडून दिलं. नवऱ्याने पण नांदून नाही घेतलं. नवरा आपला साधा माणूस होता, तो काम करणारा आणि लगेच त्याकडे पैसे येणार आहे महिन्याला असं तो माणूस होता. म्हणून ते त्याचं काही जमलं नाही. तिने पण तिला राम राम केलं आणि घटस्फोट घेऊन बाजूला झाला. तिने दुसरं लग्न केलं. आम्ही ही घरामध्ये एकटी आली. आई वडिलांनी शेवटी ऍडजस्टमेंट केलं आणि हिला घरामध्ये बसवलं हर्षदाला. हर्षदाला घरामध्ये बसवल्याच्या नंतर एक फोन होता नवऱ्याकडनं, नवऱ्याचाच फोन होता तो. तिथनं त्याला पब्जी खेळायचा नाद लागला आणि त्या पबजीतनं असं मोहम्मदची ओळख झाली. मोहम्मद बरोबर ओळख झाल्याच्या नंतर तो मोहम्मद आपले मुंबईमध्ये आला. ते हर्षदा मुंबई खोपोली इथं राहत होती, तर तिथं तो भेटायला आला. मुर्द मुरादाबाद पासून मुंबई इथं भेटायला आला तिला पहिल्यांदा. तर पहिल्यांदा भेटायला आल्याच्या नंतर ती येडी झाली, म्हणजे हा माणूस मला तिथं भेटायला आला एवढं लांब लांबनं. मग तिला जरा मनामध्ये फिलिंग आली आणि त्यानंतर तिला पण जरा प्रेम प्रेमाचं जाणीव व्हायला लागली आणि ती तिकडली येडी झाली. आणि आई वडिलांना सांगितलं की मी ह्याच्याबरोबर प्रेम करते आणि मला मला ह्याच्यावर लग्न लावते. तेव्हा आई वडिलांनी चौकशी केली कोण आहे कुठे आहे. तेव्हा ते सांगितले की पब्जी माझी पब्जी पासून माझी ओळख झालेली आहे, मी एकदा त्याला बघितलेलं आहे, इथं आला होता मला भेटायला असं तसं. आई वडील म्हणले अनोळखी मुलगा आहे, त्याबरोबर तो दुसऱ्या जातीचा आहे, आम्ही परवानगी देणार नाही असं तिने सरळ सांगितलं. आई वडिलांची खूप मागं लागली होती, काय बोलले काय ऐकले नाही. मग तिने काही एक प्लॅन केला, सांगितलं की मी तिची आजी जे आहे ती बिहारमध्ये राहायची आणि ती म्हणली की मला आता इथं वैताग यायला लागला आणि मी जरा आजीकडे जाऊन भेटून येते, आजीकडे गावाला जाऊन आजीला भेटून येते असं म्हणून सांगितलं. आणि आई वडिलांना देखील विश्वास पटला की हिने काय ज्या प्रकरण जास्त खेचलं नव्हतं लग्नाचं. आई वडिलांनी नको करू म्हणलं की हिने पण हा म्हणला गप बसली होती आणि ती गेली. आणि आई तिच्या वडिलांनी म्हणजे हर्षदच्या वडिलांनी गावाला फोन केला आणि सांगितलं की हर्षदा पोचली का आई आईला, तर हर्षदा नाही पोचली. तेव्हा वडिलांना देखील काळजी वाटली. नंतर चौकशी केली, पहिले पोलीस स्टेशनात कंप्लेंट केली. कंप्लेंट दाखल झाल्याच्या नंतर मुंबईमध्ये चौकशी करण्यात आली. तेव्हा तीन चार तीन दिवसानंतर त्यांना एक पोलीस त्यांच्या दारासमोर आले आणि त्यांच्यावर सांगितले की तुमच्या मुलीने तुमच्यावर गुन्हा दाखल केलाय की तुमच्यापासून त्याच्या तिला तिच्या जीवाला धोका आहे असं म्हणलेलं. त्यांना शॉकच बसला, म्हणले हे काय आहे? तेव्हा तिने सांगितलं की तुमच्या मुलीने मुरादाबाद इथं जाऊन मोहम्मद नावाच्या मुलाशी लग्न केलेले आणि तिने सांगितले की माझं लग्न माझ्या आई वडिलांच्या आई वडिलांच्या विरोधात झालेले, आई वडील आई वडिलांना लग्न मान्य नव्हतं आणि माझ्या वडिलांचं ते मोहम्मदला आवडत मोहम्मद आवडत नव्हता आणि आई आई वडिलांनी धमकी दिली होती की लग्न केले की आपलं खूप बरं खूप वाईट होईल. हेच म्हणून तिने कंप्लेंट दाखल केली की माझ्या नवऱ्याला आणि मला माझ्या आई वडिलांपासून जीवाला धोका आहे असं त्यांनी कंप्लेंट दिली होती. आणि हे केस जेव्हा आई वडिलांना कळलं तेव्हा त्यांना देखील खूप वाईट वाटलं, त्यांना दुःख वाटलं आणि ते रडायला लागले. त्यांनी काय केस वापस घेतली, त्यांनी कंप्लेंट केलेली हरवलेली आणि प्रकरण तिथं मिटवलं. आता लग्न केले ना, सुखात राहू दे, आनंदात राहू दे असं तिच्या आईने सांगितलं पोलीसवाल्याला चौकशी करताना. असं केलं सांगितलं आणि मला तीन महिन्याच्या नंतर मला फोन आला आणि ही सगळी घटना अशी घडलेली. आता मोहम्मद आणि मोहम्मदच्या फॅमिलीवर कंप्लेंट झालेली आहे. आता ती हर्षदा मिश्रा उर्फ फातिमा ही कोमात गेलेली आहे. तिच्यावर आता काय उपचार होतील काय नाही आता काय सांगता येत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि नक्की सांगा. आणि यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, काय ऍक्शन येईल आणि काय नाही हे तुम्ही देखील कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये सांगा की ह्याच्यावर कुठले कलम दाखल करण्यात यायला पाहिजे आणि यांनी फसवलं का, यांनी बरंच काय अत्याचार केला ह्याच्यावर, हे की ह्याच्यावर मोहम्मदवर काय ऍक्शन घेतली पाहिजे. मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंत होती. मी पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.